शाहू मोडक या एकोणतीस वेळा श्रीकृष्णाची भूमिका साकारणाऱ्या अभिनेत्याचा पंचवीस एप्रिल हा जन्मदिवस. शाहू मोडक हे मूळचे हिंदू, मात्र नंतर त्यांनी ख्रिश्चन धर्म स्वीकारला. संत तुकारामांची भूमिका त्यांनी एकोणीसशे छत्तीसमध्ये प्रभात फिल्म्समध्ये साकारली आणि ते इतके गाजले की त्यानंतर प्रभातच्याच संत ज्ञानेश्वरमध्ये एकोणीसशे चाळीस साली त्यांना पुन्हा संधी मिळाली. वयाच्या तेराव्या वर्षी त्यांनी पहिल्यांदा भगवान श्रीकृष्णाची भूमिका साकारली आणि त्यानंतर सातत्यानं भगवान श्रीकृष्णाच्या भूमिका किंवा विष्णू भूमिका त्यांना मिळत गेल्या. ते अगदी वयाच्या पन्नाशी नंतरही त्यांनी भगवान श्रीकृष्ण साकारले. व्ही शांताराम दिग्दर्शित माणूस या चित्रपटातली हवालदाराची त्यांची भूमिका लोकांनी खूपच उचलून धरली. त्यांचा भविष्याचाही चांगला अभ्यास होता आणि त्यांनी स्वतःच्या मृत्यूची तारीखसुद्धा अगोदरच सांगितली होती असं म्हणतात.